नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> या ठिकाणी तुम्ही शेवंती बाग बघताय. आज शेवंती लागवड केलेली आहे. तर या शेवंती लागवड जवळजवळ 1.5-1.75 महिने झालेली आहे. तर याच्यावरती येणारा काळा मावा असेल, आळीचा प्रादुर्भाव आहे, पांढरी माशी आहे, त्याच्यावरती कुठली फवारणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून व्हाईट फ्लाय जास्त जास्त प्रमाणामध्ये आहेत. गोड पीक असल्यामुळं आळीचा प्रादुर्भाव आहे आणि ब्लॅक थ्रिप्सचं हे कंटिन्युटी काम करणारच आहे. तर आपल्याला कोणतं करणं गरजेचं आहे, कोणतं कीटकनाशक करणं गरजेचं आहे, तर निश्चितच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. ह्या शेवंती पिकाला अळीचा प्रादुर्भाव, व्हाईट फ्लाय निश्चितच जाणवणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला व्हाईट फ्लायसाठी उलाला, UPL कंपनीचा उलाला आहे ते वापरायचं आहे. त्याचबरोबर आळीला कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी प्रोफेनोफॉस, उलाला प्रोफेनोफॉस हा एकत्र कॉम्बिनेशन आहे किंवा प्रोफेनोसायपर जरी म्हटलं तरी चालणार आहे. म्हणजे तुमची आळी पण असेल, काळा मावासुद्धा असेल आणि पांढरी माशी, म्हणजे उलाला प्रोफेनोफॉस हा एक ठिकाणी घ्यायचा आहे. उलाला पंपाला 6 ग्राम प्रतिपंप आणि प्रोफेनोसायपर अर्थात या ठिकाणी 1.5 ml प्रति लिटर म्हणजे 25 ml पंपाला आणि उलाला 6 ग्राम या ठिकाणी कॉम्बिनेशन करून घ्या. बुरशीनाशक शक्य आत्ता वातावरणामध्ये बदल आहेत, त्यामुळे गरज तर नाही, पण तरी पण कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये असलेलं स्वस्तात स्वस्त साप असेल किंवा अवतार आहे त्याची फवारणी काढून घ्या. वातावरणामध्ये पाऊस येतोय, गडीत हाय टेम्परेचर होतं आहे, गडीत थंड वातावरण, तर बायोविटा ट्रेससाठी त्या ठिकाणी चांगला मोलिक्युल आहे, तो एक काढून घ्या. म्हणजे जेणेकरून आपल्या याच्यावरती येणारा जो अळीचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्यावरती, त्याचबरोबर व्हाईट फ्लाय असेल त्याच्यावरती काम करणार आहे. आणि विशेष म्हणजे पिवळे आणि निळे चिकट सापळे या ठिकाणी लावणं खूप गरजेचं आहे. तर ते प्लॅनिंग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये एक छोटासा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वाची माहिती आहे ती करून घ्या. आणि हो, स्टिकर कंटिन्युटी वापरा. उन्हाळ्याचे दिवस असो किंवा पावसाचे दिवस असो, शक्यतो स्टिकर कंटिन्यू वापरत चला. तर ह्या पद्धतीमध्ये ते नियोजन करा. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो.